सुशांत यादव खून प्रकरणी आरोपींचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळला. विठलापूर येथील सुशांत यादव हा युवक दिघंची येथील दीपक शिंदे व विलास शिंदे यांच्या उत्तर प्रदेशमधील बहराईच येथील गलाई दुकानामध्ये मागील दहा वर्षापासून कामाला होता. या वर्षाच्या मार्च महिन्यामध्ये तो तेथील काम सोडून घरी आला होता. मात्र मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सुशांतला विठलापूर येथील त्याच्या राहत्या घरातून दीपक शिंदे व विलास शिंदे या दोघांनी दुकानाचा हिसाब बाकी आहे म्हणून जबरदस्तीने घेऊन गेले व एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तो मयत झाल्याची माहिती सुशांतच्या कुटुंबियांना दिली. त्यानंतर सुशांतच्या कुटुंबियांनी संबंधित शिंदे बंधूंच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. मात्र तीन दिवस आटपाडी पोलीस स्टेशनच्या आवारात यादव कुटुंबियांनी बसून काढले. यानंतर पोलिसांनी शिंदे बंधूंच्या विरोधात तीनशे सहा कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. कुटुंबियांच्या मागणीनुसार फेर शववि शवविच्छेदन करण्यात आलं. या शवविच्छेदनामध्ये गंभीर बाबी समोर आल्या. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये आणखीही लोक सामील असतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अशातच शिंदे बंधू यांनी सुरुवातीला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. तो फेटाळल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीनसाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायमूर्ती मनीष पिथाले यांच्या न्यायपीठासमोर आरोपींच्या वतीने उमेश मलका मलकापूर यांनी युक्तिवाद केला, तर सरकारी पक्षातर्फे प्रसन्ना मालसे व लक्ष्मण काले यांनी बाजू मांडली. एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने गंभीर निरीक्षणे नोंदवत अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. न्यायालयाने यामध्ये म्हटलं आहे की समोर आलेल्या पुराव्यानुसार तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल होणे अपेक्षित आहे. गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याने आरोपीचा अटकपूर्व जामीन नामंजूर करण्यात येत आहे.